बबली. सो मित्रांनो, लुल्ली गल्ली हरवली, लुल्ली गल्ली हरवली, एकटीच पुढे गेली, बाकी सगळी पोरं मागे. आता तिच्या भेटली पाहिजे बाई. मित्रांनो वाचलो, बाहेर पडलो आम्ही. हे कसं वाटलं हे kokan कन्या कशी वाटली गणपतीची? मित्रांनो पुन्हा एकदा तुमचा आजच्या नवीन सुंदर सुंदर अशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो सर्वांना हॅपी दिवाळी. तर आज आहे दिवाळीचा पहिला दिवस आणि आता मी उठलेलो आहे सकाळ सकाळी पहाटे 5 वाजता आणि पाहू शकतात आपली पोरं आहेत ना ती नाईट आउट करणार होती. बघा नाईट आउट करतात मस्तपैकी. तर चला मित्रांनो, सर्वात पहिली फटाके फोडायला जातोय मी, दाखवतो पूर्ण कंटिन्यू व्हिडिओ पहा. नवीन नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सो बघा कसा दिसतोय मी, हिरो तर दिसतो of course. Get ready with me कसं वाटलं? सेक्सी. तर नक्की सबस्क्राईब करा या सेक्सीनेससाठी. आता कारट फोडायला चालू आहे, तर पूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो, खतरनाक मजा येणार आहे, लॉट्स ऑफ एन्जॉयमेंट होणार आहे. गाणी बघा आपली सुंदर. हां चलो, हे बघा अजून खानविलकर फॅमिली आताशी उठली आहेत, लय लेट उठले खानविलकर आजोबा. बघा काहीतरी हे आता वाजलेत बघा किती, आणि आत्ताशी उठलेत. त्या उठवायला मी गेलो, काकी आज दिवाळी आहे, उठा उठा, सकाळ झाली, स्नानाची वेळ झाली. मग त्या बोलले अरे thank you Appu मला उठवल्याबद्दल, आम्ही तर विसरूनच गेलो आज दिवाळी होती. असं असतं आजोबांना समजवा त्यांना तर लुल्ली गल्लीला. सो तुम्हाला दाखवतो कारट कसं फोडायचं असतं. चले दर्शन ये रे पटकन. शी यार लय टाइमपास करतो यार. What is this heavy आरास
चालू हा.
चालू. हे बघा हे कारट आहे, सिनेमॅटिक ग्राफिक घेऊन बघ दर्शन बरोबर ना? हा
गोविंद रे बाप्पा.
गोविंदा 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 गोविंद Try second try. Govinda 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 Govinda. अरे बॉडी दाखव मित्रांनो, बॉडी दाखवतो बघा, आमच्या एरियातला डॉन आहे हा, एरियातला डॉन
बाबा आमची बादली कशाला दाखवतो?
यामध्ये इलं त्याच्या पोरगीला दाखवतो तो बघा आमच्या गलीचा डॉन. काय मॅटर बिटर झाले ना ह्याला बोलवतो, आपल्या वाटीत हा मार खातो. चलो मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं हे असं फोडायचं असतं तर तुम्हाला माहिती नसेल ना तर तुम्हाला दाखवलं मी. पुढच्या दिवाळी नक्की ट्राय करणार, कारण की ही कधी येईल सांगता येत नाही. काय दाखवतोय तू? मी येतोय का? चलो सो मित्रांनो आता फराळ खातोय. फराळ माझा स्पेशली डिझाईन फॉर मी, म्हणजेच बेसनचे करंजा. हे it is very my favourite. चकली नाही या करायची आहे थोडीशी लेट, घाई गडबडी कामानिमित्त नाही करता आली. तर करंजी आहे बघा, ही स्पेशलाइज फॉर मी आहे, फक्त फक्त माझ्यासाठी एक्सक्लुझिव्ह एक्सक्लुझिव्ह.
अजून I think Rahul नाही उठलाय. अभिषेक कल्पेशला केला. ॲज युजल मला त्याच्याकडनं सिम्पलिस्टिक आन्सर भेटलं. अर्धे पोरं तयार होत आहेत. वाजले 7:30, 8 वाजता निघायचा प्लॅन होता. मस्त अकॉर्डिंग टू the plan सगळं एकदम सुरळीत चाललं एकदम. बघू कसं काय करतं. बीडी यायला, बीडी येईल आता, धनगर येतोय. Let's see कसं आहे आपल्याला आजचा दिवस सेलिब्रेट करता येतो. Let's go, continue continue guys. असणार लायटर ह्याच्याकडे असेल.
अरे नाही बाबूकडे जा.
सो बघा मित्रांनो, आम्ही आता आलेलो आहोत गल्ली. आपली थोडी छोटी छोटी पोरं आपली थोडी थोडीशी अशी जमा होत आहेत. अर्धे तर अर्धे आंघोळीला गेलेत. मी जाऊन चेक देखील केला बाबूला बाथरूममध्ये, तर तो अजून आंघोळ करतोय. कुठे लावतो? इथंच लाव त्याची.
गल्लीत
हा गल्लीत ऑफकोर्स.
जा जा, इथे लावू,
नको तिकडे, हे प्लास्टिक आहे, लाव इथे.
इथे लावू
काय कपडा तर नाही जाणार आहे, ओलेच वाटतं. मी सकाळी फोडले मोजून पूर्ण माळातून 3 फुटले फक्त. तुम्ही पाहू शकता इथे आता सुट्टे करतो, कारण की आमच्या म्हणजे तेवढंसं क्षेत्रफळ नाही आमच्याकडे पुरेसा असा, जेणेकरून आम्ही फटाके असे पूर्ण माळ लावतो. आम्ही सुट्टे करतोय बाजू. मला ह्याच्यातच मजा आहे, ह्याच्यातच मजा आहे. आता एक एक करून फोडता येतं तिकडे, काही प्रॉब्लेम नाही आहे. बघा बीडी बॉम्ब देखील आहेत आपल्याकडे. बीडी बॉम्बला ह्याच्याने पण पेटू शकतो. दिसेल ना तुला? प्रॉपर घे, थोडंसं वायर घे. सो मित्रांनो मी फटाके फोडतोय. हे चोटली बॉम्ब म्हणजेच बीडी बॉम्ब. आता तो दाखवतो कसे फोडायचे. बरं. सो मित्रांनो सर्वांना माझ्याकडनं आणि गौरांकडनं, गौरांकडे कॅमेरा फिरव. हां, तर गौरांकडनं सर्वांना दिवाळीच्या खूप खूप हार्दिक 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 पांड्या शुभेच्छा. तर मित्रांनो असंच आपल्या परिवारांसोबत, आपल्या परिवारा मित्र परिवारासोबत तुम्ही दिवाळी सेलिब्रेट करा, ना की लांबचे मित्र येणार मग तुम्ही दिवाळी पाटला त्यांच्याकडे जाणार का, असं ते चुकीचं
नक्की.
काय काय
मला नाही पटत आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. हा
नो टेक टू चल जरा तुम्ही जेवण समजून गाईज, तुम्ही समजू शकता सकाळी सकाळी दिवाळीला जायचं असतं, पण हे काय करतात, टाइमपास करतात ते एकदम एकदम टाइमपास करून राहिले ना, काय बोलून राहायचं आता ह्यांना गाईज.
काही असो, जा तू जा जा.
चला फटाके कंटिन्यू कर, फटाके कंटिन्यू कर.
एकच होता ना?
बबली.
तू दिसू नको रे. सो आता आपण असं उपवनात आणि उपवनला मस्त. अरे what a pleasant surprise. अरे भाई गुडू कधी आला भाई? भाई कसा आहे? हॅपी दिवाळी भाई, हॅपी दिवाळी. माझा बालपणीचा मित्र हा, हा धनगर ओमकार. सबस्क्राईब सांग, सबस्क्राईब सांग ना मोठ्याने बोल.
मस्त. सबस्क्राईब
एवढा कुठे आहे ते? दुबईमध्ये नाही तू. लोकमान्य, लोकमान्य.
ऑलरेडी केले सबस्क्राईब, करून टाका ज्यांनी नसेल केलं त्यांनी.
Thank you भाई. दुबईवर येऊन सांगतोय म्हणजे केलंच पाहिजे मित्रांनो, प्लीज करून टाका, आपला भाऊ आहे. <laughs> ते कसे गेलेत बघा, मला गौरांग कसा बसलाय ते आता व्हिडिओ काढायला राहिलं यार ते. मित्रांनो तुम्हाला सांगतोय एक गोष्ट सांगतो तुम्हाला, आजचा माझ्यासाठी तू माझ्यामध्ये कोलॅब होतोय.
ते I love Shastri नगरच्या इथे पोहोचलेत.
ए भाई तू ये, म्हणजे कसं मी तरी येईन तुझ्या ब्लॉग.
सो मित्रांनो अनएक्सपेक्टेड आज दिवस आहे, तुम्हाला सांगतो. एक म्हणजे प्रेमचा स्वतःहून कॉल आला की भाई जायचं आहे की नाही. थांब मला दिसत नाही मी,
हॅपी दिवाळी.
तू माझ्या मित्रांमध्ये येऊ नको, थांब थोडा. सो अनएक्सपेक्टेड. आणि अजून एक मोठी गोष्ट झाली आहे, काय सांगा, काय झाली सांग, काय झालं? कैलाचा जस्ट कॉल आला, मी येतोय, थांब आलो. भाई मी भाई I salute you, I salute यार.
विसरलो मी.
का की फरक पेंदा आहे बघा. धनगर तर स्ट्रेट आउट ऑफ दुबई, दुबईचा सीए भाई.
तिकडून एक फोन केला फक्त तरी आलाय ना पटकन.
फक्त एक फोन, फक्त एक फोन. आणि आमचे मित्र सोड धावले, दमदाडे बोलतो हा येतो, तुम्ही पुढे जा. सो मित्रांनो finally the dreams come true. आणि आपल्यासोबत आलेला आहे हे बघा कोण माहिती आहे का, पोरींचा लाडका आणि पोरांचा हमसफर, ट्रू फ्रेंड आलेला आहे कैलास शिरोसे बाप. सो आता चालू आहे तलाव पाहायला. खूप मोठी व्हिडिओ होणार आहे, तुम्हाला झक मारून बघायचीच आहे ती, तर पूर्ण व्हिडिओ पहा.
ए मित्रा चल ना, एक एक फोटो काढून यार.
अरे नाही रे, कधी पण थांबले भाई. सो मित्रांनो आम्ही फायनली गाडी पार्क केलेली आहे. माझा मित्र राहतो इथं ॲक्च्युली, तर तिकडे आलेलो आहे. तर सगळे आपली गँग एकत्र एकजूट झालेली आहे. आणि ती एकजूट असण्याचं कारण देखील मीच आहे, कारण की मी सर्वांशी प्रेमाभावाने वागतो, त्यामुळे ऑब्वियस आहे. बघा
बरोबर आहे, हे तिथं एकदम
दुबईचा शेख आहे हा, चिपळूणचा हिरो आहे. चिपळूण का रत्नागिरी, रत्नागिरीचा स्टार आहे भाई, स्टार. हा हा
हा हा
भाचा बोलला तो, भाच्यावर मला क्लिक झालं. तू आता भाचा बोलला रेकॉर्डिंग. मित्रांनो तुम्हाला सांगू, खूप मी सपोर्ट नाही, खुशखबरी आहे, म्हणजे खुशखबरी खूप म्हणजे प्राऊड फील होतं की आमच्यामध्ये एक व्यक्ती आहे मागे चालली आहे ती व्यक्ती. त्याला जरा एक मोठा हे डॉन आहे मोठा एकदम, आता नाही राहिला तो या जगात. त्याचा भाचा आहे, भाचा, त्याचा पप्पा लंगोटी यार होते, लंगोटी यार. खरं आहे, खोटं आहे, खोटं नाही, खोटं नाही, खरं आहे. काका बोलले, काका ए काकांचा डीपी कधी चेंज करतोय तू? काकांचा डीपी बघितला का?
अरे ते व्हॉट्सअप चालू आहे.
सो मित्रांनो आता आम्ही पोहोचलोय, बट सीन काय की आवाजच येत नाही डीजे. I think आहे ना सगळं संपलंय, लोक सगळी परत रिटर्न चालले. हा फटाके आहेत पण सगळं संपलं असं मला अनुमान तर मला असं अनुमान आहे की I think सगळं संपलेलं आहे. पाहू शकतात एवढ्या लोकांमध्ये माझा कॉन्फिडन्स बघा, नाही तर माझी फाटते चार चौघात बोलायला. बट तेच आहे माझा मोटिवेशन आहे बघा, मला तर फरकच नाही पडत, कारण की कसं की तर पुढे जायचं आहे ना, चार लोकांचा विचार केलाच नाही पाहिजे. आवाज पण येत नाही, आम्हाला डाऊट होता आवाज तर येत नाही आहे एवढा जवळ असून पण. बघू आता कसं काय ते. Let's see in the society and the gravitational. अरे इथे काहीच नाही, इथे माहिती आहे ना मंडप होता. माझ्या सबस्क्रायबरला सांगतो मित्रांनो, सीन काय माहिती आहे का, इथे काहीतरी आहे ना, बघ हे बघा बंद, अरे फटाके वाजतायत, बंद आहेत.
बोललो ना तेव्हा.
तर बघा मित्रांनो, तुम्ही सूचना वाचू शकतात की माहीत नाही, पण यावर्षी त्यांनी कडकडीची विनंती केली की यावेळी Diwali pahat साजरी नाही करणार आहेत. पाहू शकता तुम्ही, बोर्ड वाचू शकता तिकडे. तर I think आता उपवनला जावं लागेल, कारण की उपवनला इव्हेंट ठेवला आहे दिवाळी पहाटचा. तर let see जाऊया तिकडे, टाईम न वेस्ट घालवता. चला that time. So guys it's and the possibilities that की असं वाटलं की तिकडे तर बॅनर लावला ना तो त्यापुरती होता. आता ह्या साईडला आहे डीजे, आवाज तर येतो, आता त्या साईडने चालू आहे. Let see. Koliwada item सोबत फिरतो. काकी बघत असाल तुम्ही माझी व्हिडिओ, भाई कोल्या कोल सायन कोळीवाडा आत्तापासून डिस्टन्स ठेवायला लागणार, लक्षात ठेव, माहिती ना अपघात होतात.
अरे जाऊन दे, भेटते. अरे अरे इथे धक्कामुक्कीमध्ये झालं आता.
अशी केस अशी ताण साईडने,
इथे किती गर्दी आहे माहितीये का? इकडून पूर्ण असं आलं.
कारण की एकाच ठिकाणी डीजे आहे. चले चले चल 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 पुढे चल, बाहेर टाइमपास नको करू, मारेन बुकी तर मानेवर. चल चल चल. मित्रांनो लॉट्स ऑफ गर्दी आहे इथे, पाहू शकतात. गौरांग नाही हा, लक्षात ठेव, ए, गौरांग नाही. पायला पुढे गेला का मडा बघ, का मडा पुढे गेला. सो मित्रांनो लुल्ली गल्ली हरवली, लुल्ली गल्ली हरवली, एकटीच पुढे गेली, बाकी सगळी पोरं मागे. आता तिच्या भेटली पाहिजे बाई, ती पाठी वळून पण बघत नाहीये की बाबा माणसं आहेत का आपली. बाहेर थांबायचं नाव नाही, तुला पण लागले.
बायग्या थांब गो, बायग्या थांब, हरवताला मड्या. व्हिडिओ बघत असेल ना बाय, थांब आहे तिथं हरवशील फुकटची पागल औरत. चाल गांधीला घाई बघा, गांधी ए गांधी मस्त फवारे उडतात आहे, पाहू शकता तुम्ही. हाय बा देवा रवा. पुढे जायचं, पुढे जायचं. Upendra Gosavi. अरे भाई सबस्क्राईब, सबस्क्राईब बोल, सबस्क्राईब, सबस्क्राईब बोल ना, सबस्क्राईब.
हा भाई लोक सबस्क्राईब करा.
सब समाज एक नंबर. अरे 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 भाई साहब,
तू कशाला येतोय?
बाबा तुम्ही खेळताय का रे? अरे जाऊ द्या ना रे. Content content content. चल चल बाहेर पडा, बाहेर पडा, मारामारी होईल मागे. एक तर MMA warrior आहे मी. फुल एन्जॉयमेंट गाईस. आता कळलं का बाबा? चला मित्रांनो, वाचलो, बाहेर पडलो आम्ही. ए कसं वाटलं हे kokan कन्या कशी वाटली गणपतीची? आली माणसं जिवंत आली आपली.
माझी आंघोळ झाली भाई.
kokan कन्याची परिस्थिती आहे गणपतीमध्ये.
एक साधा मिस कॉल नाही माझ्या फोनवरती.
बाबू चला पहिले जाऊया ना खेळायला. सो काय माहीत नाही. सो मित्रांनो आता आम्ही चाललोय उपवनला, कारण की इथे खूप गर्दी आहे, कारण की एका साईडला लोड आला आहे, एक बहुतेक ठिकाणी नाही आहे आणि काही काही ठिकाणी असल्या कारणाने सगळी एका साईडला गर्दी आहे. आणि मग असं करत करत माझ्यावरती वार दे कोणाचे तरी नखं लागले, दाखवतो थांबा. बायो शोधा नको, वाघ नखं दाखव, माझ्यावरती वार झालेली.
बघितलात ना तर मग अशी वार झाली, मी मारला कुत्र्यासारखा मारला त्याला, मारला तिच्या आपला मारला, घाबरलो नाही मी. आणि नंतर पळून बिळून नाही आलो आम्ही, असं म्हणून चाललो नाही उपवनला मारामारी होईल म्हणून. तर चला डायरेक्ट तुम्हाला उपवनलाच दाखवतो काय ते, काय तो सीन तो. गाईज सो मित्रांनो आता आम्ही आलो उपवनला, ते पाहू शकतात. बायका काय काय माहित, बायका शोधतोय
अरे बा गाडी कुठे टाकतोय?
काय माहित कुठे लावतो. मित्रांनो आता आम्ही आतमध्ये चाललोय बघा, जास्त गर्दी नाही पण ठीक आहे. तुषार काय माहित कोणासोबत नाचतोय. चलो चल चल चल. First time in the Upvan history of the day. तो मित्रांनो ते आम्ही गेलेलो आतमध्ये, बट <coughs> वाईब नव्हती येत, मग आम्ही बाहेर आलोय. आता चाललोय आतमध्ये उपवन लेकच्या इथे फोटो काढावयाचे, कारण की चांगलं असं सण केस फोटो येत आहेत त्यामुळे. चला let's go, तिकडे चेक करूया. आणि जर माझे सुंदर सुंदर फोटो बघायचे असतील तर नक्की मला Instagramला फॉलो करा. Upendra Gosavi हे चॅनल आहे, म्हणजे चॅनल म्हणजे अकाउंट आहे. हा बघा सबस्क्रायबर, हा यस चलो. सो मित्रांनो बघा, आम्ही एंटर केलेला आहे. हा बघा हा जो गेट आहे, दिसतोय हा तुम्हाला गेट, हा कैलास हिरो आहे. हा बघा आमचा विठ्ठलाची प्रतिमा आहे, लय सुंदर आहे. एक मी फोटो काढलाय सुंदर असा, कारण एक नंबर. हा गेटचं कळालं ना काय, I think हे 2030 पर्यंत कळून जाईल कशाला आहे, कारण की सगळं अर्ध अर्धवट बनवत आहेत, नंतर मग ते एकत्र करतात. <coughs> कॉपीराईट नको रे देवा. हे बघा हा आमचा उपवन लेक, सुप्रसिद्ध उपवन लेक, काय ते अजून मस्त मस्त करतात. ते बघा दिसते का तुम्हाला प्रतिमा? काम चालू आहे अजून.
बांधकाम अजून चालू आहे.
शकता इथे आम्हाला एक रिकामी वॉल भेटलेली आहे, तर ह्या वॉलचा आम्ही प्रॉपर असा फायदा करून असा मी बघा असा पासपोर्ट साईज फोटो काढणार आहे मी. हे बघा बाबू फोटो काढतोय माझे. Let's see, photo काढून मग आपण निघू पुढे, काय करूया बघूया, भूक लागली मरणाची. चल let's go. हो मित्रांनो, legend and the standup comedian, the best comedy करणार माझा मित्र यांच्या आयला मित्र माझा आलेला आहे. अरे भाई तुमच्या गावात यार, मी तर बोलतो फटमध्ये लावा. हा कोण ओळखा भाऊ, कोण? Kalpesh Gawas, one and only खतरनाक जोक बनवणारा, म्हणजे याची कॉमेडी सेन्स सेक्शा स्विमर आहे ना याचा, एवढा खतर
झाके खाने का पुढे पाणी पाणी आहे का? BTS घेतो तो तिकडे. बोला, झाके का पाणी पाणी बोल.
एवढा सुंदर असं कॉमेडी करतो ना भाई, जीवा होऊ नये यार, तूच माझ्या मित्रा असं भाई.
बस यार बस.
आलाच बरं, धन्यवाद यार, शब्दाला मान दिलास.
मला कैलास नाही बोलला मी आला, नाही तर नसतो आला.
अच्छा म्हणजे ओ हो भाई, बघितलं कैलाची शुभ दीपावली भाई.
शुभ दीपावली.
हे बाहेर. सो मित्रांनो, फायनली आपला हा जो आजचा ब्लॉग आहे तो इथेच एंड होतोय. फुल लॉट्स ऑफ एन्जॉय, मारामारी, लफडा असं सगळ्यांचा मिश्रण करून खाल्लाय मार मीच म्हणा, पण it's okay. मारलं नाही म्हणजे ते चुकून झालं, नाही तर भेटला असता ना मस्त मारला असता त्याला, बट ठीक आहे, ती वेगळी गोष्ट आहे. तर मित्रांनो, आजचा हा जो ब्लॉग कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
काय हां काय हां
सबस्क्राईब.
सबस्क्राईब सबस्क्राईब.
भाई, ह्या माणसाच्या तोंडून ऐकलं ना खूप मोठी गोष्ट आहे. आता डायरेक्ट पुढच्या दिवाळीलाच भेटणार, आता आधीमध्ये त्याचे काय कॉल येणार नाही. काय आलेला माहिती आहे का, एकदा कचरा टाकायचा होता,
सांगतो मी थोडं कॉन्फिडेन्शियल कॉन्फिडेन्शियल कॉन्फिडन्स.
नंतर कधीतरी यायचं सांगतो जसं प्रायव्हेट आहे नंतर. हां, मग नंतर सांगतो तुम्हाला काहीतरी असं टाईम भेटला, जरा फेमस झाला, मर्सडीज बिर बरं तर सबस्क्राईब करा रे मला. कसं मर्सडीज बिरसडीज तुमच्याच पैशाने घेणार ना मी, मग त्यासाठी तुमचा सपोर्ट पाहिजे. सो नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Love you, bye.